वा, वा.
सांगते तुम्हासी वेगळे निधान. सांगते तुम्हासी वेगळे निधान. सांगते तुम्हासी वेगळे निधान. वेगळे निधान संसारा सांगते तुम्हासी वेगळे निधान. सांगते तुम्हासी वेगळे निधान. सांगते तुम्हासी वेगळे निधान. सांगते तुम्हासी वेगळे
चांगल्या चांगल्या घराचे वाटोळ झाले महाराज. ज्या घराकडं पाहिल्याच्या नंतर लोक म्हणायचे, पहा घर, चार भाऊ आहे, एकाच्या केसाला धक्का लागला तर तिघ धावून येतात. एक काळ असा होता. आज त्या घराचे चार पोरीचे चार बंगले झाले, पण तिथं मायबाप नाही आहे. तुमचं माझं सोडा, मोठ्या मोठ्यांचा विचार करा. कीर्तन, भागवत, पारायण एवढं सुरू असताना सुद्धा, एवढं सुरू असताना सुद्धा जर ही परिस्थिती असेल महाराष्ट्रात वृद्धाश्रम वाढण्याची, ज्या दिवशी टाळ, वीणा, पखवाज, कीर्तन, भागवत बंद पडेल ना, जिथं बोकडे टांगल्या जातात तिथं माणसं टांगल्या जाईल, लक्षात ठेवा. आग लगी आसमान को, जल को लगी अंगार, संत ना होते दुनिया में तो जल जाता संसार. हे तुमच्या माझ्यावर साधू संतांची कृपा आहे, पुण्य आहे गड्या. आज तुम्ही आम्ही आपण जिवंत आहोत. काय महाराज, संवेदनशील झाला माणूस, दुसऱ्याचं दुःख पाहावल्या जात नाही, दुसऱ्याचं सुख पाहावल्या जात नाही. एवढी बेकार परिस्थिती आहे. आज या कीर्तनामध्ये सांगतो मी तुम्हाला, आपण एवढे हुशार निघालो ना, दुसऱ्याच्या दुःखामध्ये आपण दुःखी आहो, आहे का नाही? कोणी मरू द्या, एखाद्या घरचा जवान पोरगा मरू द्या, सगळं गाव रडते का नाही? रडते का नाही? ऐका, दुसऱ्याच्या दुःखामध्ये तुम्ही आम्ही आपण दुःखी आहोत, पण दुसऱ्याच्या सुखामध्ये आपण सुखी नाही गड्या. नाही आहे. घरी जाऊन विचार करा. ऐकणाऱ्याचे तेच हाल आहे आणि सांगणाऱ्याचे तेच. माझ्यापेक्षा दुसऱ्याला जास्त कीर्तन असले तर माझ्या पोटात वळवळ होते, परमार्थ काही कामाचा नाही. अहं.